नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की डॉक्टर सरोजला चेक करत असतात, इंजेक्शन वगैरे देतात आणि अद्वैतला सांगतात की तुम्ही यांच्याशी कायम बोलत राहा, यांना शुद्धीमध्ये ठेवा, त्यांना कॉन्शियस ठेवणं खूप गरजेचं आहे असं डॉक्टर अद्वैतला सांगत असतात. यांना करंट फार जोरात नाही लागला, नाहीतर परिस्थिती हाताच्या बाहेर गेली असती असं डॉक्टर म्हणतात. अद्वैत लगेच कलाकडे खूप रागाने पाहत राहतो. डॉक्टर निघून जातात. सरोज अद्वैतला म्हणते की खरंच मला आता बरं वाटत आहे, मी थोडा वेळ माझ्या रूममध्ये आराम करते, तू मला माझ्या रूममध्ये सोड. तेव्हा अद्वैत म्हणतो की ठीक आहे मम्मा, चल मी तुला सोडतो असं म्हणत अद्वैत घेऊन चाललेला असतो. या संधीचा फायदा घेत नैना मुद्दाम रोहिणीला म्हणते की मॉमीनला ओहो काही कलाला कळायला नको का, तिच्या चुकीमुळे दुसऱ्यांच्या जीवावर बेतलं असतं. तेव्हा रोहिणी म्हणते की हो ना, थोडक्यात निभावलं म्हणून बरं, कारण आता मुद्दाम सरोज आणि अद्वैत यांच्यासमोर कलाची चूक त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे असं जर आपण बोललो तर अद्वैत आणखीन कलावर चिडेल आणि तिला घराच्या बाहेरसुद्धा काढेल असं या दोघींना वाटत असतं. रोहिणी म्हणते की हो ना सरोज वहिनी, सरोज वहिनीच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर काय केलं असतं बरं. तेव्हा अद्वैत आणि सरोज हे काही लक्ष देत नाहीत. अद्वैत सरोजला घेऊन तिच्या रूममध्ये येतो, तिला बेडवरती ठेवतो. तेव्हा लगेच सरोज म्हणते की हे बघ अद्वैत, आता मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. अद्वैत तिला म्हणतो की ठीक आहे आई, आराम कर. सरोज म्हणते की नाही, मला थोडं बोलायचं आहे. अद्वैत म्हणतो की बोल नाही, तुला काय बोलायचं आहे ते. सरोज पुढं अद्वैतला म्हणत असते की अरे उद्या होळी आहे, लक्षात आहे ना तुझ्या? अद्वैत म्हणतो की आई तू सगळ्यांची काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना, आम्ही सगळी तयारी करून ठेवतो, तू काही टेन्शन नको घेऊस, तू फक्त आराम कर. तेव्हा सरोज म्हणते थांब जा अद्वैत, जरा मला वेगळ्या विषयावरती बोलायचं आहे. हे बघ, देवाची पूजा ही स्वच्छ आणि अगदी चांगल्या मनानेच व्हायला हवी. उगाच प्रथेला प्रथा म्हणून जे काही आहे ते प्रथेसाठी करायचं, असं मुद्दाम नाही करायचं. तेव्हा अद्वैत म्हणतो हो आई, पण तू हे सर्व का सांगतेस? सरोज म्हणते की हो, मी तुला सगळं सांगते आहे. हे बघ, उद्या होलिका दहन करतो आपण दरवर्षी, यामुळे आबा तुम्हाला दोघांना एकत्र पूजा करण्यासाठी सांग सांगतील की या गोष्टीचा विचार कर, तुम्ही दोघं जोडपं आहात का? तुम्ही दोघे जर जोडपं नसेल तर तू या गोष्टीचा विचार करायलाच हवा. आणि हे बघ, तुमच्या नात्यामध्ये साम्य नसणं ही एक गोष्ट झाली, पण त्या नात्यामध्ये आनंद आहे का? हे बघ, तू सगळं काही अगदी स्वच्छ मनाने करशील, परंतु ती मुलगी हे सर्व करेल का? अरे तू जर तिच्यासोबत देवाची पूजा केली तर देवाला फसवशील. आणि हे बघ, ती मुलगी सध्या घरामध्ये काय उद्योग करते आहे ह्याच्या उदाहरणावरून आपल्या लक्षात आलंच आहे. त्यामुळे तुला माझं स्पष्ट सांगणं आहे की तू तिच्यासोबत होलिका दहनाची पूजा करू नको. म्हणजे दोघांनी एकत्र येऊन अगदी जोडप्याने ही पूजा करायला नको. अगोदरच सरोज अद्वैतला सतर्क राहण्यासाठी सांगत असते. आपल्याला हा मळवट भरायचा असतो पूजा.